Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
असं shilajeet पॉवरफुल देऊ का बस एकदम जोरात काम होईल. हे होईल फक्त सुधीर भाऊ सारख्या एक कर्तृत्ववान खासदाराला पाठवा. त्याच्या मागे मोदीजीची ताकद, माझी ताकद, ट्रिपल इंजिन असं लावू, असं shilajeet पॉवरफुल देऊ का बस एकदम जोरात काम होईल. विकासाचं काम बरं, विकासाचं काम होईल. शरद जोशींचा मी पण एक अनुयायी आहे. त्यांच्या विचाराच्या आधारावर एक जीवनदृष्टी तयार केली आहे. आणि म्हणूनच मी सांगितलं, त्यांनी सांगितलं होतं की आपण ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. साखरेचा भाव ब्राझीलमध्ये ठरतो, मक्याचा भाव अमेरिकेत ठरतो, तेलाचा भाव मलेशियात ठरतो, अर्जेंटिनात ठरतो. त्यामुळे ग्लोबल इकॉनॉमीमध्ये क्रॉप पॅटर्न विचारपूर्वक निवड केली पाहिजे. आता धानाच्या तणसापासून हवाई इंधन तयार केलं आहे, इथेनॉल तयार केलेला आहे. सोळा लाख कोटी रुपयाचा इम्पोर्ट आहे. शेतकरी अन्नदाताचा ऊर्जादाता झाला. ऊर्जादाताचा आता तो बिटुमिन दाता, डांबर तयार केलं आणि आता बिटुमिन दाता नाही, हवाई इंधन दाता झाला. सुधीर भाऊ, एअरपोर्ट तर होईलच राजुराला, पण जेव्हा विमानं उतरतील तेव्हा राजुराच्या शेतकऱ्यांनी तयार केलेलं इंधन त्या विमानामध्ये जाईल असा विश्वास मी तुम्हाला तुम्हाला एकदम विश्वास बसणार नाही. पण मी फोकणारा मारणारा लीडर नाही आहे. हे कोणी पत्रकार मला प्रश्न विचारू शकत नाही. मैं जो बोलता हूं वही करता हूं और जो करता हूं वही बोलता हूं.